कोल्हापूर पुन्हा एकदा तिरुपतीशी हवाई मार्ग थेट जोडले जाणार आहेत. येत्या मार्च अखेरपर्यंतपासून या मार्गावर दैनंदिन सेवा सुरू होणार आहे. याबरोबर कोल्हापूर हैदराबाद या मार्गावर आणखी एक सेवा सुरू होणार आहे. त्यामुळे कोल्हापूर ते हैदराबाद या मार्गावर रविवार, सोमवार आणि बुधवार या दिवशी दिवसभरात तीन फ्लाईट्स, तर उर्वरित 4 दिवस दिवसभरात दोन फ्लाईट उपलब्ध होणार आहेत. करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी भाविकांची संख्या वाढत आहे. कोल्हापूरसह सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आदी परिसरातून तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. तिरुपतीमधून चेन्नईला अवघ्या 3 ते 3.5 तासात रस्तेमार्ग पोहोचता येत असल्याने व्यवसाय, व्यापार आदीसह अन्य कारणांनी चेन्नईला जाणाऱ्या प्रवाशांची ही संख्या अधिक असते. त्यामुळे 12 मे 2019पासून कोल्हापूर तिरुपती मार्गावर इंडिगोची दैनंदिन विमानसेवा सुरू झाली होती. मात्र कोरोनानंतर 15 डिसेंबर 2023पासून ती बंद झाली होती. यानंतर स्टार एअरने 31 मार्च 2024पासून आठवड्यातून 3 दिवस या मार्गावर सेवा सुरू केली होती. ती सेवाही बंद झाली होती. या मार्गावर फ्लाय 91 या कंपनीने विमानसेवेचा प्रस्ताव दिला आहे. हैदराबाद कोल्हापूर, कोल्हापूर तिरुपती, तिरुपती कोल्हापूर आणि कोल्हापूर हैदराबाद असा हा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. कंपनीने मार्च अखेरपर्यंत ही सेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे.